चला लाईव्हमध्ये कोण कोण आहे आपलं मेंबर, सबस्क्रायबर, युजर? अजून तर ऑफिसमध्येच आहे, सुट्टी वगैरे काही झालेली नाही. एकदा <clears throat> लाईव्हला येऊ, कोणी आहे का आपले सपोर्टर? आपले चोवीस हजार सबस्क्रायबर होतील वाटतं आज पूर्ण बहुतेक, तर असं वाटतंय होतील. जर आपलं सर्वांचं प्रेम असेल तर नक्कीच होतील. अजून सत्तेचाळीस सेकंद झाले, एक पण नाही म्हटलं जरा वेगळं वाटतं. एक मिनिटामध्ये तर एक, हा एक तर आला. जे पण आलेलं आहे त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा, कारण चोवीस हजार तर व्हायला पाहिजे आजच्या ह्याला गेला. आता काय माहिती सगळ्यांचं प्रेम. एकच फक्त सध्या लाईव्हला तर एकच आपला मेंबर आहे. Forty six, wow, forty six member आले आपले. अजून किती येतात ते कळलंच. Forty six. जे पण नवीन असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजून तर ऑफिसमधून सुट्टी वगैरे नाही झाली, हा वेळच आहे आज. चला प्रेक्षणी नवीन असतील त्यांनी पण यायचं आहे, लाईव्हला जॉईन व्हायचं आहे. सगळ्यांसाठी लाईव्ह आपला कमेंट पण करायची, कमेंट करत असतील तर कमेंट पण करायची बिंदास. वन फोर्टी एट, एकशे अठ्ठेचाळीस. फायनली आकडा किती जातोय बघू आजचा पण लाईव्हचा. One sixty six. जे पण नवीन असतील त्यांनी कमेंट केले तरी चालते. कमेंट पण करायला आपलं ऑप्शन ओपनच आहे, कमेंट करायचं काही विषय नाही. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब तर करायलाच पाहिजे, कारण बरेचसे नवीन तर असतातच, प्रत्येक लाईव्हला येतात, सबस्क्राईब करतात सगळे, <clears throat> चांगले व्ह्यूज पण जातात, असं नाही की जात नाही. त्याच्यामुळं आता आजच्या लाईव्हमध्ये किती सबस्क्रायबर होतात, चोवीस हजार जर झाले तर भारीच आहे. लाईव्हलाच पब्लिक कमी असल्यामुळे आता काय माहिती. एकशे चौऱ्याहत्तर डायरेक्ट चौऱ्याहत्तर झाले, शंभर कमी झाले. एक कमेंट आली, स्क्रॉल विथ ऋषी बाय दादा. काय रे झालं दादा, आला की लगेच चाललाय वाटतं. दोनशे सदुसष्ट. सगळ्यांनी कमेंट करायची, कमेंट करायला काय पैसे वगैरे नाही लागत. आपले चोवीस हजार सबस्क्रायबर होतील का सगळ्यांनी सांगा लाईव्हमध्ये. सगळ्यांनी एक एक कमेंट करा, चोवीस हजार होणार आहेत का नाही आजच्या लाईव्हमध्ये? जर झाली तर चांगलंच आहे, कारण आता जवळजवळ टप्पा गेलेला आहे चोवीस हजाराच्या जवळच. आजच्या लाईव्हमधील होतील का नाही सगळ्यांनी कमेंट करा एक एक, आणि लाईक पण करा. तुमचं काय म्हणणं आहे, होतील का नाही?
माझं तर वाटतंय, मला तर वाटतंय व्हायला पाहिजे त्या लाईव्हमध्ये आजच्या चोवीस के. आता किती होतात हे तुमच्या हातात आहे. नवीन जर आले, नवीन सबस्क्राईब केलं, लाईक केलं तर वाढू शकतील, नाही तर मग नाही. तर हे सगळे सपोर्टरच्या हातात आहे आपल्या. वन एटी वन, एकशे एक्क्याऐंशी, एकशे तीस. लाईव्हला पब्लिक जात असे चारशे पाचशे, पण आज तर सध्या तर काही नाहीच. नाईटच्या लाईव्हला जाते पब्लिक अशी. अजून एक कमेंट आलेली, सॅम कांगळे, जय श्रीराम. जय श्रीराम दादा. कमेंट तर मी सगळ्याची रीड करतोय. कमेंट तर तीनशे एकोणतीस.
मला जायचं, मी चाललो जा.
कोण?
बबनराव.
<laughs> तीनशे एकोणतीस. आपले चोवीस हजार सबस्क्रायबर होतील का नाही सगळ्यांनी लाईव्हमध्ये सांगा. आजच्या कमेंट करा छान असे एक. तुमच्या कमेंटचा सगळ्यांचा रिप्लाय देणार आहे मी आता. कोण कोण कमेंट करताय सगळ्यांनी फास्ट कमेंट करा. दीडशे येतात जातात सगळे. आता काय जे त्याचा पर्सनली विषय असतो. चार मिनिट झाले, तर पाचवा मिनिट स्टार्ट झाला. आपली किती वाढलेत आता तुम्हालाच माहिती, मला तर काही दिसणार नाही सबस्क्रायबर किती ती. <clears throat> दोनशे अठरा. कविता हाय बोला कविता. जे पण कमेंट करतात त्यांची सगळ्यांची रिप्लाय देतो आपण. असं नाही की कोणालाच इग्नोर करत नाही, सगळ्यांची रिप्लाय देतो. कमेंट केल्या तर मी सगळ्यांची रिप्लाय देतोय. कविता बोला, कुठून आहात तुम्ही? आपले चोवीस के सबस्क्रायबर होतील का? सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा फर्स्ट. तेवीस हजार नऊशे काहीतरी झालेली तर त्याच्यामुळे आता किती होतात हे सगळ्यांकडून आता माहिती होईल. <clears throat> Suraj Kadam, होतील होतील तुमचं प्रेम. काय माहिती आता होतात का नाही, तुमच्या हातात आहे सगळ्यांच्या. एकशे तीस जण बघतात, एकशे तीस जणांनी सबस्क्राईब जे आहेत त्यातले नवीन असतील त्यांनी जर सबस्क्राईब केलं तर नक्कीच होतील. ऋषी यादव, कविता हाय. एकमेकाला पण बोलू शकता. One ninety six. <clears throat> आता हे तुमच्या हातात आहे, चोवीस हजार होणार आहे की नाही होणार आहे हे सगळ्यांचं आपल्या हातात आहे. तर तुम्ही जर सपोर्ट केला तर नक्की होतील, चांगले व्ह्यूज येतील. असं नाही. ऋषी यादव, गाव कोण? माझं बीड आहे दादा, बीडमधनं आहे मी. One ninety six.
आता वन नाईन्टी सिक्स लागतात ते, पण लाईक थ्री सिक्स्टी सिक्स, तीनशे शहात्तर. जय श्रीराम भावा. P two P two O P gaming yes. दोन हजार चोवीस बी जी पवार कोण काँग्रेस. असे आपलं काय राजकीय वगैरे काय नाही रे दादा. तीनशे शहात्तर. सुरेश निकम, मी तुम्हाला काल ट्रेनमध्ये बघितलं. आमच्या बीडला तर काही ट्रेन वगैरे नाही रे दादा आले अजून. ट्रे ट्रेनला टाईमच आहे. तालुका बीडच आहे आम्हाला. बीडला काही ट्रेन वगैरे नाही मला बीडमध्ये ट्रेनमध्ये बघायला. बीडला अजून ट्रेन आलेलीच नाही, त्याच्यामुळे ट्रेनचा काही विशेष येत नाही.
पैसे भरले ना दहा हजार, पंधरा हजार भरले.
संजय राठोड, बापरे, संजय राठोड पण आपल्या लाईव्हला जॉईन झाले वाटतं. P T O P gaming, जय श्रीरा शिवराय भाऊ, जय शिवराय, जय शिवराय सगळ्यांना. मोहम्मद व्ही एम, काय कमेंट केली तुझी? काय रीड करू वाटत म्हणजे कमेंट काय रीड करता येत नाही. काय केलेली तुलाच माहिती. जे पण कमेंट करतात त्यांचे सगळ्यांचे रीड होतात. आता एवढ्यानी कमेंट केलं, सगळ्याचे रीड केले, आता कोणाचेच इग्नोर नाही केले. त्याच्यामुळे सगळे बिंदास कमेंट करू शकताय. संजय राठोड, जय शिवराय, जय शिवराय दादा. पी टी ओ गेमिंग, झाले भाऊ चोवीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट. मला तर काही दिसत नाही दादा, तुम्ही सांगताय म्हणून काय माहिती आता चोवीस हजाराचं किती चोवीस हजार होतात का नाही आता हे तुम्हालाच माहिती आहे, कारण माझा तर लाईव्ह चालू आहे. लाईव्हमुळे काय दिसत नाही. लाईव्ह ज्यावेळेस एंड करेल त्यावेळेस मला दिसेल की माझे सबस्क्रायबर किती वाढले तिथं. क्या करते हो आप? दीपी जाधव, क्या करते हो आप? मैं जॉब फिलहाल तो प्राइवेट जॉब करता हूँ, डी के परमा अकॅडमी. कशाचा व्हिडिओ आहे हा? सगळ्यासोबत बोलण्यासाठी रे दादा. सगळे कमेंट वगैरे करतात, सगळ्यांच्या सोबत बोलायचे. कोण कुठून आहे आपल्या लाईव्हला जॉईन होते, कोण कोण चॅनलला सबस्क्राईब केलेले, अजून कोण कोण चांगलं सपोर्ट करते, सगळ्यांसोबत म्हणजे बोलणं असतं लाईव्हमध्ये, दुसरं काय नाही रे दादा. थांबा, होतील लवकरच. मी आत्ताच केलं सबस्क्राईब. ओके, मनापासून धन्यवाद तुझं पण दादा. P T O P gaming, Deepi Jadhav, bore होत आहे तुम्हाला? बोर तर काय काम आता जॉब वगैरे म्हटलं काय असते, त्याच्यामुळे सगळ्यांसोबत बोलल्यामुळे एकदम फ्रेश होतं. सगळ्यासोबत बोलल्यानंतर, सगळ्यांनी कमेंट केल्यानंतर माइंड फ्रेश होतो. असं काय नाही प्रत्येक जणांनीच कशासाठी लाईव्ह येत आहे असं नाही काय. आपल्या आपल्या मनाने येत असतात सगळे. सगळ्यांसोबत बोलल्यानंतर माइंड फ्रेश होतं. सोशल मीडिया कशासाठी असते? पैसे कमवण्यासाठीच नसते सगळ्या गोष्टी, तुम्हाला पण माहितीच. आज आपले लवकरच चोवीस हजार सबस्क्रायबर होणार आहेत. झालेत का नाही माहीत नाही, पण होत आज थोडे जवळ गेलेलो आपण त्याच्या. अच्छा, ओके, बी कंटिन्यू. हा, कंटिन्यू काय, तुम्ही कुठून आहेत? अरे बाबा, झाले ना चोवीस हजार कंप्लीट. ओके, सगळ्यांचं मनापासून आभार.
चोवीस हजार आपले चोवीस के तर झाले आता, लवकरच पंचवीस के आता चालूच राहणार आहे. होतील सबस्क्राईब, टेन्शन घेऊ नका. नाही, टेन्शन तर नाही घेत, कारण माझं चॅनलच लय दिवसाचं नाही. सहा महिन्यापूर्वीच चॅनल स्टार्ट केलं होतं मी, जास्त दिवस नाही झाले माझ्या चॅनलला. दीप्ती जाधव, तुम्ही कुठून आहात? सगळ्यांनी कुठून आहात ते पण सांगू शकताय. चेक कर लगेच. आता चेक करायला ज्यावेळेस लाईव्ह एंड होईल त्यावेळेस चेक करावं लागेल दादा. असं कसं चेक करता येणार नाही का?
चालू
फिफ्टी नाईन. ओके, हा ते तर आहेच ना, कारण लगेच असं चेक नाही करता येणार. लाईव्ह चालू म्हटल्यावर चेक कसं करणार? One fifty one. कारण लाईव्हला तर सगळ्यासोबत बोलतोय आपण, सगळ्याच्या कमेंट रीड करतोय, सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतोय. चोवीस हजार सबस्क्रायबर झालेत आपले, ते पण मला तुमच्याच माध्यमातून कळालं, जे कमेंट करतात त्यांच्याकडनंच. P T O P game अरे लाईव्ह येत जा मग सबस्क्रायबर वाढत. हा दादा, ते तर आहेच की. विठ्ठल घुले, हाय ब्रो. कारण लाईव्ह येतं त्याच्यामुळे माझे प्रत्येक लाईव्ह शंभर एक सबस्क्रायबर सरळच वाढतात ते. पन्नास शंभर पन्नास शंभर डेलीचे लाईव्हला मला दोनशे दीडशे दोनशे तर सबस्क्रायबर असेच वाढतात माझे. लाईव्हमुळे खूप फायदा होतो आणि लाईव्हचा वॉच टाईम पण काउंट होते, ते पण फायदा आहे मोठा. जॉबला लाईव्हचा वॉच टाईम होतोय. Praveen Hire, hi bro. P T O P आता काय करतो तू? काय नाही, जॉबला अजून सुट्टी वगैरे नाही झाली, सुट्टी होईल आता थोड्या वेळाने. पी टी ओ गेमिंग तुझं काय चॅनल म्हणजे लाईव्ह स्ट्रीम करतो का तू? गेमिंगचं वगैरे काय करतोय का? मॉनिटाईज वगैरे झालं आहे का तुझं channel P T O P gaming? Okay, reply नक्की देशील. नाही भाऊ, किती सबस्क्रायबर वगैरे किती तुझे? आज नवीनच वाटतं चॅनलवरती पण. किती क्रायटेरिया किती कंप्लीट झाला तुझा? फिफ्टी सिक्स, एकशे तीन आहे भाऊ. ओके, म्हणजे लाईव्ह म्हणजे गेमिंगचं वगैरे काय व्हिडिओ टाकतोय का त्याच्यावर? वाढतीलच, वाढतील. चांगलं जर काम केलं तर नक्कीच वाढतील, कारण माझे व्हिडिओच आहेत की ते असे. परंतु काही व्हिडिओ टाकले होते मी आरक्षणाचे, त्यावेळेस ते ग्रो झाले, चॅनलवरती चांगले व्ह्यूज झाले, त्याच्यानंतर सबस्क्रायबर वाढले. लाईव्हमुळे तर खूप फायदा झाला माझा. ज्यावेळेस लाईव्ह आलो त्यावेळेस माझे बरेचसे व्हिडिओ ग्रो झाले ऑटोमॅटिकली. रँकमध्ये तर अजून पण चालतात व्हिडिओ ते. एक व्हिडिओ जवळपास दोन पॉईंट वन मिलियन जवळ गेलेला आहे.
धन्यवाद. ते तर आहे, वाढतील, लवकर वाढतील तुझे पण. चांगलं जर काम केलंस तर नक्की सबस्क्रायबर वाढतील. माझं तर अजून काही चॅनल वगैरे मॉनिटाईज वगैरे नाही झालं, पण तो लाईव्हचा क्रायटेरिया होतोय कमी काउंट, म्हणून मी लाईव्ह पण येतोय आणि सबस्क्रायबर वाढायला पण मदत होईल, चॅनल पण ॲक्टिव्ह राहते आपलं. ते तर काय सांगायची गरजच नाही आपल्याला. एकशे दोन जण बघतात अजून. कमी जास्त कमी जास्त पब्लिक होत राहते, पण चांगले व्ह्यूज चांगले आहेत आपल्याला. आता जे लाईव्ह बघतात ते तुझं तुझं स्टेट कोणते, म्हणजे कुठून आहे बाबा तू, गाव कोणतं आहे तुझं? कारण आपल्या लाईव्हला बरेचसे लांबून लांबून पब्लिक जुळते, असं नाही की जवळूनच आहे. Ninety five. कमी जास्त कमी जास्त होत राहते, कारण प्रत्येकाला काम असते, कोणाला जायचं असते, त्याच्यामुळं काही होत राहते. जालना म्हणलं काय बीडपासून जवळच आहे रे. जालना काय लांब नाही, आपलं अंतर जवळच आहे म्हणायचं. बीड जालना काही जास्त काय लांब नाही, जवळच आहे. Seventy seven. Ghansawangi, अरे बाप, घनसावंगी म्हणलं खूप जवळ आहे, लय लांब नाही. घनसावंगी तालुका अंबड आहे, मग जवळच आहे. तालुका प हां, परतूर आहे का? ओके. अजून कोण कोण आहे नवीन? कोण कोण आलेलं आहे आपल्या चॅनलवरती आज? कोण आहे नवीन ज्यांनी सबस्क्राईब केले? ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी पण कमेंट करा एक छान अशी, आणि लाईक पण करा. लाईव्हला एवढं थांबलाय म्हटलं लाईक पण करायलाच पाहिजे सगळ्यांनी. लाईकला काही पैसे वगैरे नाही लागत, फ्रीमध्ये होऊन जातं लाईक. Sixty four. तुझा वॉच टाईम वगैरे किती, म्हणजे काय व्हिडिओ टाकतो का, म्हणजे तू असंच काय म्हणजे हे करतोय? कारण वॉच टाईम काउंट करायला तर ब्लॉगिंग टाकायला खूप मेहनत घ्यावी लागते. पेमेंट सुरू आहे का यूट्यूबची? नाही अजून दादा, क्रायटेरिया कंप्लीट नाही झालेला माझा. वॉच टाईम झालेला आहे काहीतरी सव्वीसशे तास झालेले आहेत माझे. दोन हजार सहाशे घंटे वॉच टाईम झालेला आहे माझा.
अजून राहिलेलं आहे चौदाशे जवळपास तर राहिलेला. आता काय पर डे माझा असं लाईव्हचं नाही म्हणलं तरी बी सत्तर ऐंशी घंटे तर होतं, पन्नास साठ पन्नास साठ घंटे कधी कधी होतं, जास्त होतं पण कमी नाही. त्याच्यामुळे आता बघू, ह्या महिन्यात तर नाही होणार, पुढल्या महिन्यामध्ये ट्राय तर करू आपण. कारण पूर्ण लाईव्हचा वॉच टाईम माझा काउंट केलेला आहे. मी पर डे लाईव्ह करतो, दोन तीन तर लाईव्हला येतोच. कमी कमी वीस पंचवीस मिनटं, कधी जास्त संध्याकाळी जास्त वेळ थांबत असतो लाईव्हला, पण दिवसा नाही जमत, ऑफिसला असल्यामुळे टाईम भेटत नाही तेवढा. Forty six. ठीक. पेमेंट नाही आता लाईव्हचं कसं आहे काय माहीत नाही मला पण जास्त, पण पण बघू लाईव्हचं तर आपलं लाईव्ह स्ट्रीम तर चालूच राहणार आहे अशी पण. Forty seven. तुमच्याकडे कोणी यूट्यूबर आहे का? म्हणजे म्हणजे मोंडे चॅनलवाला आहे कोणी आहे का तुझ्या ओळखीचं कोणी, जो की मॉनिटाईज चॅनल केलेलं असेल कोणी? आपल्याकडे बीडमध्ये तर नाही जास्त कोणी यूट्यूबवाले, तर बीडमध्ये नाही तेच. मराठी माणसं सपोर्ट करतात ना भाऊ, एकदम मस्त करतात सपोर्ट, सगळेच करतात, असं नाही की करत नाही. त्याच्यामुळेच आपल्या लाईव्हला एवढा मोठा वॉच टाईम काउंट होतोय, सबस्क्रायबर वाढतात. सपोर्ट नसता तर होतच नाही ना काही. असं होतं मध्येच लाईव्हचा प्रॉब्लेम झाला. काहीतरी प्रॉब्लेम झाला की लाईव्हचा, एकदम वाईट वाईट दिसायला लागलं. ब्लॅक अँड व्हाईट दिसायला लागलं होतं, ब्लॅक अँड व्हाईट सगळं सगळं. Thirty four. Black and white तुम्हाला कसं कलर तर नसेल दिसत, ब्लॅक अँड व्हाईट दिसतंय का कसं दिसतंय कलर, स्क्रीनचा कलर? Twenty five.
चला भेटू नेक्स्ट लाईव्हला. तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय. सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा, सगळे आपले अपलोड केलेले असतात, सगळे व्ह्यूज द्या जाऊन. Okay bye.
किती फाईल आहे का?
काय नाही.
वापिस.
हम्म ट्वेंटी सिक्स. कोणी जर कमेंट असेल, कमेंट करणार असेल तर नक्की करू शकता कमेंट, कारण सगळ्यांचा कमेंटचा रिप्लाय आपण नक्कीच देतो. अजून तर काही सुट्टी वगैरे नाही झालेली, त्याच्यामुळे ऑफिसमध्येच आहे. कोण कोण कमेंट करणार आहे ते करू शकता बिंदास. Twenty eight. One six. चला भेटू नंतर सगळ्यांना. बाय, जय शिवराय.